महानुभाव परिवार न्यूज, जे सत्य तेच. महानुभाव परिवार, आपला परिवार. दंडवत प्रणाम.
श्री क्षेत्र पांचाळेश्वर, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील श्री दत्तप्रभूंच्या भोजन स्थानाचं महात्म्य. सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात पांचाळेश्वर हे गाव गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं आहे. या गावाला भव्य आणि विस्तीर्ण असा गोदामाईचा किनारा लाभलाय. या गोदावरीच्या पात्रात मध्यभागी श्री दत्तप्रभूंचं भोजन स्थान आहे. हे स्थान भोजनता स्थान किंवा आत्मतीर्थ स्थान म्हणून ओळखलं जातं. तसेच विश्रांती स्थान म्हणून ओळखले जाणारे गुंफा स्थान देखील आहे. या स्थानाच्या परिसरात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे इतर 10 चरणांकित स्थान आहेत. असे दोन्ही अवतारांचे एकूण 11 स्थान आहेत. या स्थानांना महास्थान असं म्हटलं जातं. या ठिकाणी आत्मतीर्थ स्थानावर 4 युगांपासून म्हणजेच कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग या चारही युगांमध्ये श्री दत्तप्रभू नित्यदिनी भोजन करण्यासाठी येत असतात असा उल्लेख शास्त्रांमध्ये आढळतो. यामुळे या स्थानांना विशेष महत्त्व आहे. अशा या महत्त्वपूर्ण स्थानाबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधींनी थेट पांचाळेश्वर येथून परमपूज्य महंत श्री भाविकराज बाबा बीडकर यांची भेट घेऊन माहिती जाणून घेतली आहे. ऐकूया या स्थानाबद्दल थोडक्यात माहिती.
श्री दत्तात्रय महाराज की जय. सर्वप्रथम या ठिकाणी मी महानुभाव परिवार न्यूज चॅनलचे या ठिकाणी सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडून आपल्या महानुभाव पंथाची धर्मसेवा तसेच धर्मप्रसार हो अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी दिनांक 28 पासून ते दिनांक 4/12/2025 पर्यंत श्री दत्तात्रय प्रभू अखंड नामस्मरण सप्ताह श्री क्षेत्र पांचाळेश्वर या ठिकाणी सप्ताह चालू आहे आणि या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभू प्रत्यक्षात भोजनासाठी येतात. म्हणजेच काशी स्नान, कोल्हापूर भिक्षा आणि पांचाळेश्वर भोजन, माहूर निद्रा असा नित्यक्रम दत्तात्रय प्रभूंचा नित्याने आज तगायत त्रेतायुगापासून चालू आहे.
तर श्री क्षेत्र पांचाळेश्वर हे तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी असून या ठिकाणी दत्तात्रय प्रभूचं भोजनस्थान आहे आणि पांचाळ राजा तसेच आत्मऋषींच्या विनंतीवरून या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभू महाराज भोजनासाठी रोज नित्यनियमाने 12 वाजता येत असतात. श्रीकृष्ण भगवंतांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मासानाम मार्गशीर्षोहम ऋतूनाम कुसुमाकर, म्हणजे महिन्यामध्ये श्रेष्ठ महिना मार्गशीर्ष महिना आहे. त्यामुळे या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभूचा मार्गशीर्ष महिन्यात अवतार झालेला आहे, चालू आहे, विद्यमान अवतार आहे. तर या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यात लोक दर्शनासाठी येत असतात आणि श्री दत्त जयंतीचा कार्यक्रम चालू असतो. या ठिकाणी श्री क्षेत्र पांचाळेश्वर या ठिकाणी दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये म्हणजेच चैत्रशुद्ध पौर्णिमेपासून 7 दिवसांनी म्हणजे सप्तमीला या ठिकाणी भव्य अशी यात्रा भरते आणि या ठिकाणी पूर्ण भारतभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात.
आजच्या बातमीपत्रामध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत सर्वांना माझा दंडवत प्रणाम.